एकदम कापसासारखा मऊ लुसलुशीत जाळीदार ढोकळा म्हटलं की एकदम तोंडाला असं पाणी सुटतं. तर किती स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा पहा. हा घरच्या घरी बनवलेला आहे. कसा बनवला आहे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर गायत्री किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला तर पटकन मग वेळ न लावता याची रेसिपी पाहूया. मी रेसिपीला सुरुवात करते.
आजपर्यंत बरेचसे ढोकळ्याचे प्रकार तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलवरती पाहिले असतील, पण आज जो मी ढोकळा बनवते तो वेगळ्या पद्धतीचा आहे. इथे मी दोनशे ग्रॅमचं ढोकळ्याचं पॅकेट घेतलेलं आहे. ढोकळ्याचं रेडीमेड पीठ कोणत्याही दुकानामध्ये अवेलेबल असतं. तर आता एका भांड्यामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे. आपण घरी डाळ दळलेलं जे बेसन पीठ असतं त्याप्रमाणेच हे पीठ असतं. तर अगोदर काय करायचं आहे, एका कढईमध्ये दीड ग्लास पाणी मी उकळत ठेवते, कारण हे पीठ भिजवण्या अगोदर पाणी उकळत ठेवायचं आहे. त्यामध्ये एखादे रिंग नाही तर असं स्टँड ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी येते तोपर्यंत आता इकडं पीठ मिक्स करायचं आहे.
यामध्ये एक चमचाभर गोड तेल घालायचे. तेल घातल्यामुळे खूप छान असा स्पॉन्जी ढोकळा होतो, त्यामुळे तेलाचा वापर मी इथे केलेला आहे.
त्यानंतर साधारण एक दीड वाटी पाणी लागेल याला, पण तोपर्यंत अगोदर एक वाटीवर पाणी घालून मिक्स करायचं. एकदम जास्त पाणी जर घातलं तर पातळ होण्याची शक्यता असते पीठ, त्यामुळे थोडं थोडंसं पाणी घालून हे मिक्स करत राहायचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का? आवडत असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना रेसिपीज शेअर करा आणि लाईकसुद्धा करत राहा. मिश्रण जरासं घट्ट वाटतंय त्यामुळे अजून थोडंसं म्हणजे अर्धी वाटी पाणी घालते आणि ही छोटी वाटी घेतलेली आहे मी, म्हणजे साधारण दीड वाटी पाणी लागलं बघा. दोनशे ग्राम पीठ होतं त्याला दीड वाटी पाणी लागले. तर पाणी घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, अजिबात गुठळी राहून द्यायची नाही, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे जे विकतचं पीठ असतं त्यामध्ये मीठ, साखर, सायट्रिक ॲसिड हे सगळं घटक मिक्स केलेले असतात, त्यामुळे आपणाला वरून काय म्हणजे यामध्ये घालण्याची आवश्यकता नाही. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये
हिरवी मिरची, आलं, लसूण बारीक करून घालू शकता तुमच्या आवडीनुसार.
छान असं पीठ मिक्स झालेलं आहे, अजिबात यामध्ये गुठळी नाही राहिली बघा. तर आता हा ढोकळा तुम्ही कुकरच्या भांड्यामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा एखाद्या ताटाला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी ताटामध्ये बनवते, त्यासाठी इथे असं जाडसर ताट घेतलेलं आहे आणि उबट ताट घ्यायचं असं उभ्या करव्याचं. तर त्याला तेल लावून घ्यायचं आहे अगोदर, म्हणजे व्यवस्थित ढोकळा निघतो. तर थोडंसं मी तेल लावून घेते. एवढी तयारी करेपर्यंत पाणीसुद्धा चांगलं उकळलेलं आहे. आणि जेव्हा आपण ढोकळ्याचं पीठ मिक्स करतो तेव्हा ते पटकन ताटामध्ये ओतायचं आणि लगेचच ढोकळा उकडण्यासाठी ठेवायचा.
पीठ भिजवताना पण खूप काळजी घ्यायची आहे, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही पीठ ठेवायचं. आणि ताटामध्ये ओतल्यानंतर अर्ध्यापर्यंतच हे ताट भरायचं आहे, जास्त भरायचं नाही आहे. त्याचं कारण मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर हा दहा मिनिट ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा आहे. किती छान ढोकळा असा फुगून वरती आलेला आहे. अर्ध्यापर्यंतच ताट भरलं होतं तर पूर्ण ताटाच्या कडापर्यंत ढोकळा फुगलेला आहे. त्याकरिता मी म्हटलं होतं ताटवरती आपण जे झाकतो ते ताटसुद्धा एकदम असं उतळ झाकू नका. ढोकळा परफेक्ट शिजलाय का नाही हे कसं ओळखायचं, एखादा चमचा किंवा चाकूने असं चेक करायचंय. जर त्या एकदम क्लीन चाकू निघाला तर परफेक्ट असा ढोकळा आपला वाफवून झालेला आहे. तर हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे अगोदर. ढोकळा थंड होतोय तोपर्यंत फोडणीची तयारी करते. ढोकळा पूर्ण थंड झालाय आणि आता ह्याचे काप करायचेत. तर चौकोनी आकारामध्ये ढोकळा मी कट करून घेते आणि कट करताना पण इथं दिसत असेल तुम्हाला एवढा स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा, एकदम कापसासारखा फुसफुशीत असा ढोकळा झालाय. याला जाळी बघा किती सुटले, भरपूर अशी जाळी सुटले. खरंच तुमचा विश्वास बसणार नाही, आपण विकतचा ढोकळा आणतो ना त्याच्यापेक्षा सुद्धा खूपच छान ढोकळा झालेला आहे. तर नक्की ट्राय करा. बघा स्पॉन्जी पण झालेला आहे. तर यावरती आता फोडणी द्यायची आहे. तर फोडणीसाठी पहा इथे मी तेल घेतलेलं आहे, साधारण एक दोन चमचे तेल घ्या. त्यामध्ये भरपूर मोहरी घालायची, एक चमचा भरून. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर हिरवी मिरचीचे जे काप केले होते ते घालायचेत आणि त्यानंतर कढीपत्त्याची पानं घातलीत, छोटी छोटी पानं आहेत कढीपत्त्याची. आणि हे चांगलं कडकडीत असं कडून द्यायचंय, छान असा तडका बसला पाहिजे त्यावरती. नंतर एक अर्धा कप पाणी यामध्ये घालते आणि हे पाणी चांगलं उकळून द्यायचंय. उकळी आले पहा पाण्याला आणि हे उकळलेलं पाणी हे जे ढोकळ्याचे चौकोनी काप केले त्यावरती असं चमच्याने प्रत्येक ह्याच्यावरती सोडायचं आहे.
यावरून थोडीशी कच्ची कोथिंबीर पण घालू शकता तुम्ही. तर हा मस्त असा स्पॉन्जी ढोकळा आता तयार झालेला आहे. हा ढोकळा तुम्ही असा नुसता जरी खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो किंवा टोमॅटो सॉस बरोबर किंवा आमच्या घरी तर खोबऱ्याच्या चटणीबरोबर आवडतो सर्वांना. तर आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज आवडतात त्यासुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे त्या तुमच्याबरोबर शेअर करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आजचा जो व्हिडिओ आहे हा सुद्धा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. मस्त असा गरम गरम खमंग ढोकळा तयार आहे. तर नक्की मैत्रिणींनो ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. चला तर मग लवकरच भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.